चला मित्रांनो, विनंती आपणास, जननी देवी कोल आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. नक्कीच सामना सुरू होईल मैदान क्रमांक एक वर, अर्थातच दुसऱ्या फेरीतील पहिला सामना असेल. जननी देवी कोल वर्सेस आदेश भोसले क्रीडा मंडळ दाभेकर कोंड यांच्या दरम्यान. जननी देवी कोल आपण कृपया मैदानाचा ताबडतोब ताबा घ्यायचा आहे. अतिशय सुंदर पाहूया मैदान क्रमांक दोन वरचा थरार पाहतो. वीर हनुमान सानेकोंड वर्सेस पद्मावती प्रसन्न चोचिंदे यांच्या दरम्यान. व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, एक लाडकं व्यक्तिमत्व सन्माननीय नानासाहेब जगताप यांचं देखील मनापासून धन्यवाद. सन्माननीय मनोहर अण्णा रेशीम साहेब, खऱ्या अर्थाने ज्यांचं कबड्डीवर अपार प्रेम आहे, यांचं देखील मनापासून धन्यवाद व्यक्त केलं जातोय. सन्माननीय लाडकं व्यक्तिमत्व अर्थातच ग्रुप ग्रामपंचायत शिरगावचे विद्यमान सरपंच सोमनाथदादा ओझरडे यांचं देखील मनापासून धन्यवाद व्यक्त केलं जातोय. काटे की टक्कर होईल का, इथे थरार पाहायला मिळेल का, याच्याकडे मात्र तुम्हा आम्हा सर्वांचं लक्ष असेल. चला मित्रांनो, जननी देवी कोल आपण ताबडतोब मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. लाजवाब मित्रांनो, नक्कीच मैदान क्रमांक एक वर चला जननी देवी कोल आपण ताबडतोब यायचं आहे. धन्यवाद. पंचांना विनंती आहे की मैदान क्रमांक एक सुरू करायचं आहे. अमर निवाते आपण देखील यायचं आहे, पंच म्हणून राहायचं आहे. अमर निवाते चला या, विनंती आपणास. अमर निवाते आपणास विनंती आहे की आपण पंच म्हणून राहायचं आहे. अतिशय सुंदर चढाई पाहतो आपण मैदान क्रमांक दोन वर.
नक्कीच मित्रांनो, वीर हनुमान सानेकोंड आणि पद्मावती प्रसन्न चोचिंदे यांच्या दरम्यानची लढत एक दोनची लढत आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी आपण सर्वजण भेटलो होतो पद्मावती चोचिंदे या ठिकाणी. लाजवाब मित्रांनो, रनिंग हँड टच पाहायला मिळाला, आक्रमकता पाहायला मिळाली. जर्की नंबर नऊच्या खेळाडूला बाहेर काढलं गेलं. हा थरार वेगळा. तीन एकची लढत आपल्याला पाहायला मिळतोय. पद्मावती चोचिंदे आणि नक्कीच वीर हनुमान सानेकोंड यांच्यामध्ये थरार. मैदान क्रमांक एक सुरू करायचं आहे. पंचांना विनंती, अमरजी निवाते कृपया आपण मैदानात दाखल व्हायचं आहे. अमर निवाते चला या. आणि नक्कीच परेश पोटसुरे देखील असतील. अमर निवाते नाहीत का? अमर निवाते आपण यायचं विनंती आपणास. तीन एकची लढत आपल्याला पाहायला मिळते. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा. लाजवाब, आम्ही देखील चित करू शकतो, एवढी ताकद एवढी क्षमता आमच्यामध्ये आहे. वीर हनुमान सानेकोंड आपला थरार दाखवतोय. दोन तीनची लढत, सानेकोंड दोन आणि पद्मावती चोचिंदे तीन. अतिशय सुंदर असं आयोजन पाहतो, मान्यवरांची एक उपस्थिती. हे कबड्डीचं मैदान आहे मित्रांनो. लाल मातीचा लाल थरार, तुम्हा आम्हा सर्वांचा आधी अभिमान असणारा खेळ म्हणजे कबड्डी. कबड्डीमधून काय मिळतं मित्रांनो? कबड्डीमधून एक ऊर्जा मिळते, एक प्रेरणा मिळते, एक विश्वास निर्माण होतो, एक हौसला पुढे जातो, एक जिद्द दाखवतो, एक शरीराची रचना कशी असावी, ध्येय कसं असावं आणि नक्कीच एक शरीराचं आरोग्य कसं असावं, ही प्रेरणा देणारा हाच कबड्डी आहे मित्रांनो. आणि कबड्डीचा थरार लाजवाब, परत एकदा वेगळा थरार होतोय का?
हॅलो
तीन तीन गुणफलक पाहतो मैदान क्रमांक दोन वर मित्रांनो.
हॅलो हॅलो भूषण जाधव, आमचे मित्र भूषण जाधव आपण इथं उपस्थित आहात, तरी मी आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे अशी विनंती करतो.
तीन चार जर्की नंबर वेगळा थरार, पद्मावती चोचिंदे चार आणि नक्कीच आपण पाहतो सानेकोंड तीन असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. मैदान क्रमांक एक वर चला, पंचांना विनंती आहे, अमर निवाते लगेचच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, आपणास विनंती.
हॅलो
नक्कीच दुसऱ्या राऊंड मधील पहिला सामना सुरू होतोय. आपण पाहतो जननी देवी कोंड वर्सेस आदेश भोसले क्रीडा मंडळ दाभेकर कोंड यांच्यामध्ये.
ज्यांची हॅलो हॅलो व्यासपीठावर ज्यांचे आत्ताच उपस्थित होते भूषण जाधव, त्यांचा सत्कार मी आमच्या मंडळातर्फे शाल श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करतो.
धन्यवाद. यथोचित सन्मान केला जातोय मान्यवरांचा. नक्कीच मनापासून आपलं हार्दिक हार्दिक स्वागत केलं जातोय.
त्याचप्रमाणे हॅलो त्याचप्रमाणे व्यासपीठावर ज्यांची एक उपस्थित लाभले ते आमचे सापेगावचे संजयजी रसाळ यांचा देखील आम्ही सत्कार करत आहोत. शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन आम्ही त्यांना सन्मानित करत आहोत.
सहा तीन गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय मैदान क्रमांक दोन वर. अतिशय सुंदर चढाई पाहायला मिळाली. जर्की नंबर दहा परिधान केलेला हा गुणी खेळाडू.
संजयजी रसाळ यांचा सत्कार रवींद्रजी निवरे मी विनंती करतो की त्यांचा सत्कार करून सत्कार करून सन्मानित करायचा आहे. सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करावे.
नक्कीच सन्माननीय संजयजी रसाळ साहेब यांचा सन्मान केला जातोय. कबड्डीच्या रणक्षेत्रामध्ये इथे मान्यवरांची मांदी हे एक मोठं आनंद देणारा एक गुणफलक आपण पाहतो मैदान क्रमांक एक वर, दोन वर. मित्रांनो, मैदान क्रमांक दोन वर यापुढील होणारा सामना पहिल्या फेरीतील असणारा अंतिम सामना असेल. जय हनुमान कोटेश्वरी महाड वर्सेस रस्तावाडी सौ.
हॅलो हॅलो
जय हनुमान कोटेश्वरी महाड वर्सेस रस्तावाडी सौ या दोन्ही संघांना असणारा हा पहिला पुकार आहे.
हॅलो. त्याचप्रमाणे इथं
इकडे बसून काढ जा, कुठेतरी बसून काढ जा, जा बसून काढ.
कबड्डी मात्र मित्रांनो एक वेगळी प्रेरणा देते. अतिशय सुंदर चढाई पाहतोय मित्रांनो मैदान क्रमांक दोन वर पद्मावती चोचिंदेचा हा गुणी खेळाडू कोर्टमध्ये दाखल आहे.
बसून काढ, मी तुला सांग.
नक्कीच सानेकोंड संघाच्या शांत संयमाने खेळ खेळला जातोय. मैदान क्रमांक एक वर तीन एक असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, सुरेश भट यांनी एक नक्कीच चांगलं काव्य आपल्या समोरला सादर केलं. एक वेगळी काव्य छटा सुरेश भटांची होती. नक्कीच त्यातून एक वेगळी प्रेरणा मिळते, एक प्रोत्साहन मिळतं.
कोरबाईचे माजी उपसरपंच तुषारजी पाटील हे देखील उपस्थित आहेत. त्यांना देखील विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
नक्कीच कोलगावचे सन्माननीय तुषारजी पाटील यांना देखील विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशिवंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशिवंत नाही, छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अशी भिंत अजूनही नाही, अजूनही अशी भिंत नाही. लाजवाब मित्रांनो, इथे थरार पाहतो पाच एक. नक्कीच ऋतिक, तुझ्यासाठी ही काव्यपंक्ती मी सादर केली.
हॅलो, मी संतोषजी पाटील विनंती करतो की पुष्पगुच्छ श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन त्यांना सत्कार त्यांचा सत्कार करण्यात यावा.
नक्कीच मान्यवरांचा यथोचित सन्मान केला जातोय. आकाश बाटे परत एकदा आपल्या कोर्टमध्ये इथे धुवादाय दोन्ही बाजूला आपण पाहतो धुवादायचा इथे रणसंग्राम. वीस सेकंदाचा काल वर आहे मित्रांनो. नक्कीच नक्कीच मित्रांनो, एक पर्वणी मिळेल तुम्हा सर्वांना. रसिक मायबापांना मी सांगू इच्छितो की
दीपक धोंडगे दीपक धोंडगे धोंडगे स्टेजवर संपर्क साधत आहे.
नक्कीच दीपक धोंडगे आपण संपर्क साधायचा विनंती आपणास. रसिक मायबापांना नक्कीच मी सांगू इच्छितो की दिनांक अठरा मे आणि एकोणीस मे रोजी एक थरार आपण पाहणार आहोत. आपलेच प्लेयर असतील आणि आपल्यामधीलच खेळाडू आयकॉन असतील, एक वेगळा थरार असेल. जय हनुमान तांबड भुवन आणि महाड कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने महाड प्रीमियर लीगचं आयोजन आहे. तर मैदान कोणतं आहे मित्रांनो, विसरू नका मैदान, ऐतिहासिक मैदान मित्रांनो, चांदे क्रीडांगणावर हा थरार तुम्हाला पाहायला मिळेल. नक्कीच मित्रांनो, ही पर्वणी असेल तुम्हाला सर्वांसाठी अठरा मे आणि एकोणीस मे रोजी. थरार वेगळा पाहतो, पाच बाराचा गुणफलक एका बाजूला, दुसऱ्या बाजूला बारा आहे. इथे चीत केलं जात आहे, इथे थरार वेगळा होतोय. एक रंगमंच, एक जादूची काठी फिरवली जाते का? इथे मात्र एक गुण मिळवला जातोय. दोन बारा.
मित्रांनो, प्रयत्न हे महत्वाचे आहेत आणि प्रयत्नातून आपल्यावर स्वतःवर विश्वास हा महत्वाचा आणि विश्वासाच्या जोरावर आपण विजयाच्या उच्च शिखरापर्यंत जाऊन पोहोचू शकतो, एवढी ताकद मात्र त्यामध्ये आहे. नक्कीच मित्रांनो, जय हनुमान कोटेश्वरी महाड वर्सेस रस्तावाडी सौ मैदान क्रमांक दोन वर आपल्याला असणारा अंतिम पुकार. नक्कीच मित्रांनो, समोरला असणारा जो ठिकाण सन्मानाचं आहे तिथे आमच्या तरुण मित्रांना विनंती आहे की आपण थोडस बाजूला बसायचं, विनंती आहे आपणास. लाजवाब मित्रांनो, कडा संघर्ष पाहायला मिळतो इथे मैदान क्रमांक दोन वर. लाजवाब, अजूनही हिंमत आहे, अजूनही ताकद आहे, शक्ती आता मात्र ताकद. इथे मात्र वेगळा थरार पाहतो आपण. जय हनुमान कोटेश्वरी महाड वर्सेस रस्तावाडी सौ तयार राहायचं आहे आणि मैदान क्रमांक एक वर यापुढील होणारा सामना असेल, दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना असेल जय भवानी चांभारखिंड ए वर्सेस जय बजरंग चोचिंदे बी. जय भवानी चांभारखिंड ए वर्सेस जय बजरंग चोचिंदे बी या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे, विनंती आपणास. जय भवानी चांभारखिंड ए वर्सेस जय बजरंग चोचिंदे बी या दोन्ही संघांना विनंती आहे की आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन वर असेल पुढील सामना. अतिशय शांत आणि संयमाने खेळ खेळला जातोय. विचारांची देवाणघेवाण देणारा हा खेळ म्हणजे कबड्डी. कबड्डी म्हणजे तुमच्या आमच्यामध्ये नातं, मैत्रीचं नातं अजून घट्ट करणारा खेळ म्हणजे
हॅलो, आमचे मित्र प्रवीण कुरुंकर सौगावचे यांनी देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे आहे. प्रवीण कुरुंकर आपण इथं उपस्थित आहात तरी मी आपल्याला विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
नक्कीच मित्रांनो, मैदान क्रमांक एक वर यापुढील होणारा सामना असेल जय भवानी चांभारखिंड ए वर्सेस जय बजरंग चोचिंदे बी या दोन्ही संघांना असणारा हा दुसरा पुकार.
हॅलो, तुषार पाटील कोलगावचे उपसरपंच आपण इथं उपस्थित आहात तरी आपण व्यासपीठावर अजून उपस्थित दाखवले नाही तरी आपण विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचप्रमाणे संचित चिनके आपणास देखील मी विनंती करतो की व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
तीन एकची लढत मैदान क्रमांक दोन वर.
श्रेयस यादव, सचिन वाहिनीचे मालक श्रेयस यादव, आपण व्यासपीठावर स्थान बनवायचं आहे.
तेरा आठचा गुणफलक पाहतो मित्रांनो मैदान क्रमांक दोन वर पद्मावती चोचिंदेचा हा गुणी खेळाडू. नक्कीच इथे मात्र वेगळा चित्र पाहतो.
उपस्थित असणारे सुधाकरजी गायकवाड, आपण देखील व्यासपीठावर स्थान बनवायचं आहे.
केली जाते पद्मावती चोचिंदे या संघाकडून. अतिशय सुंदर आकाश पाटे तीन एकच्या लढतीमध्ये संघर्ष जारी आहे. नक्कीच इथे मात्र एक प्लेट टिपला जातोय. अठरा पाचचा गुणफलक मैदान क्रमांक एक वर आपल्याला पाहायला मिळेल. तीन एकची लढत आपल्याला पाहायला मिळते मैदान क्रमांक दोन वर. थरार मात्र वेगळा असेल. पंधरा नऊ चा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. काय घडेल मैदानात, चित्र मात्र वेगळा, थरार वेगळा पाहतो आपण मित्रांनो. इथे मात्र थरार वेगळा असेल. मैदान क्रमांक दोन वर आपल्याला थरार नक्कीच वेगळा पाहायला मिळेल का? मैदान क्रमांक दोन वर यापुढील होणारा सामना असेल जय हनुमान कोटेश्वरी महाड वर्सेस रस्तावाडी सौ यांना असणारा अंतिम पुकार. नऊ पंधरा.
विनंती करतो की नानासाहेबांचा आपण यथोचित असा सत्कार करणार आहोत. तरी मी नानासाहेबांना विनंती करतो की आपण आपला सत्कार स्वीकारावा.
नक्कीच लाडकं व्यक्तिमत्व, एक मार्गदर्शक व्यक्तिमत्व, कबड्डीवर अपार प्रेम करणारे व्यक्तिमत्व, रायगड शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आणि नक्कीच सर्व क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेणारे आणि तरुणांना प्रेरणा देणारे सन्माननीय हनुमंत शेठ गायकवाड, अर्थातच तुम्हा सर्वांचे नाना, यांचा इथे सन्मान केला जातोय. मी नक्कीच हनुमंत चोचिंदेच्या सर्व युवकांना विनंती करतो की नानासाहेबांचा आपण सन्मान करावा अशी आपणास विनंती करतो. नक्कीच नक्कीच सर्व तरुणांना विनंती करतो, यथोचित नानासाहेबांचा आपण सन्मान करायचा आहे.
सचिन भाऊ उपस्थित साहेब यांचा देखील आम्ही सत्कार करू.
सचिन ओझरे यांना विनंती करतो की आपण आपला सत्कार स्वीकार.
नक्कीच सन्माननीय सचिनजी ओझरडे साहेब, अर्थातच शिरगाव ग्रामपंचायतचे विद्यमान असणारे सरपंच, एक लाडकं व्यक्तिमत्व, त्यांचा सन्मान केला जातोय. भारतीय संस्कृतीप्रमाणे इथे फेटा, नक्कीच फेटा परिधान केला जाईल आणि नक्कीच इथे मात्र सन्माननीय सोमनाथजी ओझरडे साहेब, अर्थातच सचिनजी ओझरडे साहेब यांचा यथोचित सन्मान केला जातोय. अर्थी अर्थातच एक वेगळं व्यक्तिमत्व आणि ज्यांचा सदैव प्रेम आहे या कबड्डीवर, असे व्यक्तिमत्व म्हणजे सोमनाथ भाऊ ओझरडे. पंधरा चौदाचा गुणफलक आपण पाहतो. मैदान क्रमांक दोन वर थरार मात्र वेगळा लढला जाईल. इथे मात्र वेगळा थरार आपण पाहतो. बरसात की मुलाकात यूं ही नहीं होती, बरसात की मुलाकात यूं ही नहीं होती, धरती को धूप से जलना पड़ता है, धरती को धूप से जलना पड़ता है. शोहरत के शिखरों पर चढ़ने के लिए कभी कभी घुटनों के बल पर चढ़ना पड़ता है. इथे मात्र तेवढ्याच ताकदीने खेळतोय संघ. पंधरा चौदाचा गुणफलक. मैदान क्रमांक दोन वर काटे की टक्कर पाहायला मिळतोय. पिछाडीवर असणारा संघ आता मात्र आक्रमक, एक वेगळा रंग बदलतोय, वेगळी झलक. क्या बात है, चीत केलं जातंय दगडावरती चेंडूच्या माध्यमातून. लाजवाब मित्रांनो, इथे मात्र एक एक गुण दिला जातोय दोन्ही संघाला. वीर हनुमान सानेकोंड वर्सेस पद्मावती.
करतो असे व्यक्तिमत्व म्हणजे सचिन भाऊ ओझरडे साहेब. खरंच आपल्या सावलीपासून आपणच काहीतरी शिकावं, कधी लहान तर कधी मोठं होऊन जगावं, शेवटी काय घेऊन जाणार आहोत, म्हणून जनसेवेचे हे सुंदर लेणं जपावं, हाच मंत्र आपल्या व्यक्तिमत्व म्हणजे सचिन भाऊ ओझरडे साहेब. आम्ही आमच्या मंडळातर्फे इथे सत्कार करतो.
चला मित्रांनो, धन्यवाद. यापुढील मैदान क्रमांक एक वर होणारा सामना नक्कीच.